वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्येषु सर्वदा. आज गणेश चतुर्थी आणि गणेश चतुर्थीच्या निमित्ताने आज श्री गणेशाचं आगमन देखील होणार आहे. सर्व देखील बाल गोपाल यांनी आणि ज्येष्ठांचे हे सहित बाजारपेठ बदनापूर बाजारपेठमध्ये आहोत आणि बदनापूर बाजारपेठामध्ये अशा गणपतींचा या ठिकाणी मूर्तींचा देखील सजावटी साहित्य असेल किंवा गणेशाच्या आपल्या लाडक्या गणरायांना आगमन आपल्या घरी आगमन घेण्यासाठी देखील या ठिकाणी भक्त जमलेले आहेत. आज माझ्यासोबत काही जसवाल सर देखील आहे. काय सांगाल सर, आज ह्या वर्षी गणरायाचे आगमन होत आहे आणि ह्या वर्षी यंदाचं वर्ष कसं आहे?
यंदा पाऊस पान सगळे सर्वकडे चांगलं पडलेलं आहे आणि गणेश उत्सवाचा एक आनंद उत्सव सर्व भक्तामार्फत या ठिकाणी साजरा करण्यात येत आहे. आणि आज गणपती उत्सव असल्यामुळे गणेश खरेदीसाठी सर्व बाजार फुल्ल असून या ठिकाणी सर्व भक्तांचा उत्साह दाटून दिसत येतो.
एकंदरीत दरवर्षीप्रमाणे यावर्षी तुम्ही गणपतींना काय, गणरायांकडे काय मागणी करणार आहात?
गणरायाला सर्व म्हणजे आमच्या भारतातील सर्व लोकांना सुखी समृद्धीने राहो, सगळे याच्यामध्ये चांगल्या स्थितीमध्ये सगळे एक वेळ पाणी पाऊस चांगला पडावा, पीक पर्जन्य चांगले यावं, असं मी सगळ्यांना शुभेच्छा देतो.
पीक पाणी वगैरे चांगलं यावं ह्या ठिकाणी सुद्धा येणे माझ्यासोबत भगिनी देखील आहे. काय सांगसान, आज बाजारपेठ, आज तुम्ही बाजारपेठात आहात आणि काय खरेदी झालेली?
आज मी पहिल्यांदाच गणपती घ्यायला आले. मला इतका आनंद वाटायला लागलं, कोणतं गणपती घ्या आणि कोणतं नाही असं वाटायला लागलं.
काय काय खरेदी केली?
काय काय गणपतीचं सामान घेतलं, गणपती घेतलं आणि हार, फुलं, हार ते सगळे घेतले.
आता ही सजावट आता घरी करणार आहात?
हा, सजावट घरी करणार आहे.
सजावट घरी करणार आहात आणि गणपतीचं 9 दिवस आरती आणि आराधना देखील होणार आहे. या प्रमाणात देखील माझ्यासोबत काही या ठिकाणी व्यापारी सुद्धा आहात. काय सांगाल, कसं आहात?
सर, एकदम मजेत.
नाही, नाही, कसे गणपती संदर्भात काय विषय?
गणपतीचा आनंद आहे.
एकंदरीत गर्दी वगैरे बघता गिऱ्हाईक कशी आहे?
गिराईक एकदम मस्त आहे.
अच्छा.
गिराईक चांगले आहे. गणपतीचा उत्सव चांगला आहे, पाणी पाऊस बी चांगला आहे, शेतकरी सुखी.
अच्छा, अच्छा. आता देखील आपण व्यापारी माझ्यासोबत आहे. काय सांगशाल?
कसा गिराईक वगैरे आणि गणरायाचे येणारे भक्त काय मागणी करतात आणि तुमची विक्री, एकंदरीत विक्री कशी आहे?
विक्री चांगल्या प्रकारे चालू आहे. गणपतीचा 2 दिवसाचा सण आहे. कालपासून गणपती विक्री चांगली चालू असल्यामुळे गिऱ्हाईकाचा उत्साह भरपूर आहे आणि गणपतीला आमच्या गणपती व सर्व गावकऱ्यांना व गणपती मंडळांना सर्वांना हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा देतो.
हार्दिक हार्दिक शुभेच्छा या ठिकाणी व्यापाऱ्यांनी देखील दिलेले आहे. माझ्या मागे बघू शकता.
यावर्षी गणेशोत्सव जोराने आहे. पाणी पाऊस वगैरे चांगला आहे. याप्रमाणे धंद्यात बी वाढ होऊ राहिली. दरवर्षीपेक्षा यावर्षी जास्त गर्दी आहे. गणेशोत्सव म्हणजे गणेश भाविक भक्त लई गर्दी आणि थोडं थांबून अजून अर्धा ते एक तास, 2 वाजेच्या नंतर आम्हाला काही समजणार बी नाही, कोणाला काय द्यायचं काय नाही. याप्रमाणे यावर्षी चांगलं आहे.